Shree Swami Samarth. आज आहे आमलकी एकादशी. फाल्गुन महिना शुक्ल पक्ष एकादशी स्थिती सुरू झाली आहे. नऊ मार्च सकाळी पावणे आठ वाजता एकादशीची तिथी सुरू झाली आहे. एकादशी तिथी समाप्त दहा मार्च म्हणजे आज सकाळी पावणे आठ वाजता एकादशीची स्थिती संपली आहे. परंतु आज दिवसभर एकादशीचा उपवास करायचा आहे. पारण वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ ही सकाळी साडेसहा ते सव्वा आठपर्यंत आहे. म्हणजे उद्या सकाळी सव्वा आठपर्यंत तुम्ही उपवास सोडू शकता. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. एकादशीचा उपवास धरल्यानंतरनं तुमचे पिढ्यानपिढ्या असणारे त्रास, दोष, पितृदोषासारखे असे गंभीर प्रश्न मार्गी लागतात. आमलकी आजची आमलकी एकादशी म्हणजेच आवळा वृक्ष. आवळा वृक्षाखाली भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. पद्मपुराणात आमलकी एकादशीचे विशेष वर्णन आहे. प्रत्येक अशा चोवीस एकादशींचे विश विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी आवळा म्हणजे अमलकी वृक्षाखाली भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो असे सांगितले आहे. विष्णू पुराणात आमलकी एकादशीचे व्रत केल्याने शंभर यज्ञांचे फळ मिळते. पहा, एक एकादशी केल्याने आपल्याला शंभर यज्ञांचे फळ मिळत असेल तर एक दिवस उपवास धरला तुम्ही नक्कीच करू शकता. या व्रताच्या प्रभावाने सर्व व्याधी व पीडा दूर होतात. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पाठ करा. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं खूप महत्त्व आहे, ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं जाईल. तर आजच्या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा एक पाठ करायचा आहे. गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्त या सर्वांची आज सेवा तुम्हाला करायची आहे. आजच्या दिवशी भात खाऊ नये, तांदूळ आणि पूर्णपणे वर्ज्य आहे, कडधान्य वर्ज्य आहे. आजच्या दिवशी तुम्ही हे खाऊ नये. उद्या उपवास सोडताना सुद्धा तांदूळ खाऊ नये. सर्व व्रतामध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. एकादशी एक देवीचे रूप स्वरूप मानले गेले आहे. भगवान विष्णूंची कन्या म्हणजेच एकादशी होय. श्री विष्णूंचे पूजन केले जाते. एकादशी श्री विष्णू स विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचावे, त्याचे खूप फायदे आहेत. जर तुम्ही रोज तुमच्या जीवनातील वीस मिनटं जर विष्णू सहस्रनाम वाचण्यात दिले तर तुमच्या जीवनात कोणतीच अडचण येणार नाही. तुम्ही नक्की करून पहा. वेळ मिळेल तसं तुम्ही विष्णू सहस्रनामाचे स्तोत्र वाचावे. एकादशी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी कडधान्य भिजू घालू नये किंवा भाजी करून खाऊ नये.
एकादशीच्या व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून भगवान विष्णूंची उपासना करावी. त्यांना तुळस व कमळ व्हावे. कमळ नसेल तर कमळगट्ट्याची माळ अर्पण करावी. कमळगट्ट्याच्या बिया असतात त्या जरी तुम्ही अर्पण केल्या तरी तेवढंच पुण्य मिळतं. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः विष्णूंचा मंत्र तुम्ही नक्की पठण करावा. विष्णू सहस्रनाम तर वाचावेच. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे हे रोजच्या आपल्या वाचनात असली पाहिजेत. दुसऱ्या दिवशी भगवान विष्णूंना नमस्कार करून व्रत पूर्ण करावे आणि उपवास सोडावा. शक्य असले यथाशक्ती दान धर्म करावा. त्याने एकादशीचे पुण्य दुपटीने मिळते. दानधर्म हा नेहमी पवित्र ठिकाणी करावा. दत्त स्थानावर दान केल्याने शंभर पटीचे पुण्य मिळते. त्यामुळे नक्कीच तुम्ही तिथं दान करू शकता. श्रीविष्णुसहस्त्रनामस्तोत्र एक अद्भुत व दिव्य स्तोत्र आहे. हे श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे जवळपास गेली साडेपाच हजार वर्ष लाखो भक्तांकडून मनोभावे म्हटले जात आहे. आजवरच्या सर्व भक्तांकडून या स्तोत्राची किती आवर्तने झाली असतील याची गणनाच आपण करू शकणार नाही. किंबहुना एवढी आवर्तने झालीत म्हणूनच हे स्तोत्र असे अलौकिक प्रभावी ठरले आहे. आजवरच्या असंख्य महात्म्यांनी या स्तोत्राची अनुभ स्वतः अनुभूती घेऊन लक्षावधी भक्तांना यांची उपासना दिली आहे. अनेक संतांच्या चरित्रात या स्तोत्राच्या संबंधित अद्भुत हकीकत वाचायला मिळते. परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे यांनी त्यांच्या श्री विष्णू सहस्रनाम रहस्य या पुस्तकात असे भरपूर प्रसंग कथे कथन केले आहेत. त्यातील काही प्रसंग आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा. शिर्डीत असताना एक रामदासी बुवा श्री संत साईबाबांच्या समोर अध्यात्म रामायण आणि श्री विष्णू सहस्रनाम यांची पारायणे करीत असे. एके दिवशी आपल्या पोटदुखीसाठी बाजारातून सोनामुखे आणून देण्यास बाबांनी त्यांना सांगितले. त्यांच्या आज्ञेप्रमाणे तो रामदासी आपल्या पोत्या गुंडाळून ठेवून बाजारात गेला असता बाबांनी त्यांच्या दप्तरातील श्री विष्णू सहस्रनाम पोथी काढून घेतली आणि ती परमभक्त श्यामांच्या हातात देऊन श्री साईबाबा त्याला म्हणाले की एकदा माझे प्राण कासावीस झाले. त्या बिकट परिस्थितीत किंवा त्या बिकट प्रसंगी मी हे पुस्तक माझ्या छातीवर घट्ट धरून ठेवले, त्याचे पारायण केले आणि मला अलभ्य लाभ झाला. प्रत्यक्ष श्री भगवंताचे दर्शन झाले. म्हणून तूही रोज हे वाचत जा. किमान एक नाम वाचण्याचा प्रयत्न केलास तरी चालेल. या प्रसंगावरून श्री साईबाबांसारख्या अवतारी सत्पुरुषाचीही केवढी गाढ श्रद्धा या स्तोत्रावर होती हे कळून येते. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की विष्णू सहस्रनामाचा पाठ रोज करावा. आजपासून सुरुवात करा. तुम्ही कंटिन्यू वाचत राहा, नक्कीच त्याचं फळ मिळेल. श्री संत दासगणू महाराजांच्या चरित्रातही चरित्रातही श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या प्रभावाने त्यांच्यावरील करणी प्रयोग असफल झाल्याची कथा आली आहे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनीही या स्तोत्राची उपासना सांगून अनेकांना दुःखमुक्त व्याधामुक्त केल्याचे दाखले त्यांच्या चरित्रात आहेत. योगीराज सद्गुरू श्री गुळवणी महाराज देखील यांचा त्यांचा या स्तोत्राच्या संबंधातला एक सुंदर प्रसंग नेहमी सांगत असतात. श्री मानवकर महाराजांच्या घरी घडलेला तो प्रसंग मोठ्या आनंदाने पूज्य दादांच्या पुस्तकातून मुळातूनच वाचावा. त्यांच्या शेवटी श्री गुळवणी महाराजांनी या स्तोत्राचे सांगितलेले महात्म्य मात्र येथे आवर्जून देत आहोत. मानवतकर महाराजांची पुस्तके भरपूर आहेत, तुम्ही सुद्धा नक्की ती वाचा. जेवढे तुम्ही पुस्तक वाचणार तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये ज्ञान जास्त मिळत जाणार. श्री महाराज म्हणतात, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या श्रवण, पठन, चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटातून तरून जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो. या स्तोत्राच्या शब्दा शब्दातून अशुभ नाहीसे करणारे परममंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे. योगीराज श्री गुळवणी महाराज आणि योगीराज श्री मामासाहेब देशपांडे महाराज हे थोर गुरु शिष्य नित्यनेमाने या स्तोत्राचे पठण करीत असत आणि आपल्या शिष्यांनाही आवर्जून करायला सांगत असत. म्हणूनच या अधिक महिन्यात तर तुम्ही वाचलेच पाहिजे असे हे विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं खूप मोठं असं फायदे आहेत. आपण सर्वांनी न चुकता दररोज हे स्तोत्र म्हणावयाचं आहे किंवा ऐकलं तरी चालेल, पण नियम करू या आणि श्री भगवंतांच्या दिव्य कृपेची साक्षात अनुभूती घेऊया. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण महिमा आणि चमत्कार. या स्तोत्राचं पठण केल्याने सुद्धा काही चमत्कार होतात, ते व्हिडिओच्या पुढे सांगितले आहे. एका परिचितांनी सांगितलेला हा प्रसंग आहे. या परिचित ताईंना काही दिवसापूर्वी एक त्यांच्या परिचित असणाऱ्या स्त्री भेटल्या. बरीच दिवसांनी भेटल्यानंतर त्या स्त्री परिचित ताईंच्या घरी गेल्या. काही चर्चा झाल्यावरती त्या स्त्री म्हणाल्या की गेले कित्येक रात्री मी झोपू शकत नाही, कारण मला घरामध्ये तीन ते चार मृत व्यक्ती रात्री फिरताना दिसत आहेत, तो भास होत आहे. त्यामुळे नाईलाजाने दिवसा झोपावे लागत आहे. त्या मृत व्यक्ती काही त्रास देत नाहीत, पण एकूणच त्या समोर दिसल्यावरती घाबरायला होत आहे. हे ऐकून आमच्या ताईंनी त्यांना विष्णू सहस्त्रनामावलीचे दर बुधवारी पठण करायला सांगितले. आज एकादशी दिवशीपासून सुद्धा तुम्ही पठण करू शकता आणि बुधवारी सुद्धा तुम्ही पठण करायला सुरुवात करू शकता. यासाठी कोणतेही नियम नाहीत. आपण आपल्या मनाने म्हणजे बुधवारी पठण करण्यास सुरुवात करू शकता आणि कशा प्रकारे करायचे ते सुद्धा सांगितले. या पठणामुळे त्या मृत व्यक्तींना चांगली गती मिळून त्यांची या योनीतून सुटका होईल. त्या स्त्री आधीच घाबरले असल्याकारणाने म्हणाल्या, हे एकाच बुधवारी केले तर चालेल का? तर आमच्या ताईंनी सांगितले, हरकत नाही, करून तरी पहा. प्रत्येक गोष्ट ही केल्यानंतरच अनुभव येतो. त्या परिचित स्त्रीने सांगितल्याप्रमाणे एका बुधवारी संकल्प सोडून चार वेळा विष्णू सहस्रनामावलीचे पठण केले आणि त्यांना रात्री दिसणाऱ्या मृत व्यक्ती बंद झाल्या. बहुतेक दुसऱ्यांसाठी केलेली त्यांची प्रार्थना फळाला आली आणि श्री विष्णू भगवंतांनी त्यांची प्रार्थना ऐकून त्या मृत व्यक्तींची मृत योनीतून सुटका केली. हे वाचून प्रश्न पडेल की ह्या मृत आत्मे त्या बाईंनाच का दिसत असावे? याचे कारण म्हणजे शुभ स्थानातील उच्चचा नेपच्यून आणि त्यांच्यावरील शुभग्रहांची दृष्टी अशी पत्रिकेत स्थिती असेल तर अशा व्यक्तींना अतींद्रिय शक्तींशी संवाद साधू शकतात किंवा त्यांच्या संबंधात येऊ शकतात. यात मृत आत्मेसुद्धा येऊ शकतात. श्रीविष्णुसहस्त्रनाम स्तोत्राचे पठण व त्याचे फलित. ज्यांच्यामुळे आपले अस्तित्व आहे त्या आपल्या पितरांना संतुष्ट करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी दर बुधवारी श्रीविष्णुसहस्त्रनाम पठण करावे. विष्णूंची कोणतीही सेवा तुम्ही करू शकता, पण विष्णू सहस्रनाम स्तोत्र नक्कीच वाचन करा, पठण करा, ऐका, चिंतन करा, नक्की तुम्हाला त्याचे फायदे होतील. आधी आपल्या ज्ञात आणि नंतर अज्ञात पितरांसाठी त्यांचे पठण करावे. लग्न झालेल्या स्त्रियांनी सुद्धा आपल्या माहेरच्या पितरांसाठी आणि सासरच्या पितरांसाठी सद्गती मिळवून देण्यासाठी त्याचे पठण करायला हरकत नाही. आमच्या सर्व ज्ञात आणि अज्ञात पितरांना सद्गती मिळावी यासाठी श्रीविष्णुसहस्त्रनाम पाठ करीत आहे. तरीही श्री विष्णू भगवाना भगवानांनी त्यांना सद्गती मिळवून द्यावी असा संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. परंतु संकल्प केल्यानंतर ती सेवा केलीच पाहिजे. त्यामुळं संकल्प करण्याच्या आधीच तुम्ही ठरवून सगळं संकल्प करावा, जेणेकरून त्यांचे शुभ आशीर्वाद आम्हाला मिळतील. आमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांनी आम्ही त्यांचा एक अंश आहोत असे समजून मोठ्या मनाने आम्हाला माफ करावे. संकल्प कसा करायचा हे दिंडोरी प्रणित पुस्तकामध्ये दिलेला आहे. ती पुस्तके तुम्ही केंद्रातून घ्या, त्याचे मूल्य खूप कमी आहे, तर तुम्ही तिथून घेऊन संकल्प करा. चुकीचा संकल्प करू नका. स्तोत्र एक उपयोग अनेक. स्तोत्र विष्णू सहस्रनाम एक आहे, पण त्याचे उपयोग भरपूर आहेत. श्रीविष्णुसहस्त्रनाम पठण इतर गोष्टींसाठी सुद्धा करतात, जसे की व्यावसायिक उत्कर्ष, आपसी सुसंबंध, आर्थिक विकास, शत्रुभाव नष्ट होणे, मानसिक समाधान इत्यादी. पण पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी याचा विशेष उपयोग होतो हे निश्चित आहे. ज्यांच्या घरात पितृदोष सांगितला आहे त्यांनी रोज श्रीविष्णुसहस्त्रनाम वाचावे. श्रीविष्णुसहस्त्रनाम स्तोत्र रहस्य व इतिहास शतानुशतके पिढ्यानपिढ्या भारतीय सुसंस्कृत घराण्यामध्ये या महत्त्वाच्या स्तोत्रांचा नित्यपाठ होतो. त्यातील एक कल्याणकारी स्तोत्र म्हणजे श्रीविष्णुसहस्त्रनाम स्तोत्र.
महाभारत युद्ध समाप्त झाल्यानंतर धर्मराज युधिष्ठिरास राज्याभिषेक झाला. धर्मराज्याची स्थापना झाली. त्यानंतर शरपंजरी पडलेल्या पितामह भीष्मांनी निजा निजधामास जाण्याचे ठरवले. त्यावेळी त्यांच्या इच्छेनुसार पांडव व भगवान श्रीकृष्ण भीष्मांसमुख उपस्थित होतात. तेव्हा युधिष्ठिर भीष्मांना या जगात एकच देव कोण, एकच परम आश्रय कोण, कोणत्या देवांची स्तुती केल्यास कल्याण होईल असे अनेक प्रश्न विचारले. कोणाचा जप केल्यास संसार बंधनातून मुक्ती मिळेल असे प्रश्न विचारले. यावर भीष्मांनी दिलेले उत्तर व श्रीकृष्णांनी केलेली स्तुती म्हणजे श्रीविष्णुसहस्त्रनाम स्तोत्र होय. हे स्तोत्र गातच भीष्म निजधामास गेले. आद्य शंकराचार्यांनी तर महाभारत ही गाय, गीता ही तिचे दूध व विष्णू सहस्रनाम म्हणजे तूप असे म्हणून गौरव केला आहे. या दिव्य स्तोत्राच्या नित्यपठणामुळे पारमार्थिक ऐतिहासिक कल्याण होईल असे फलश्रुतीत म्हटले आहे. साधकाभोवती अदृश्य संरक्षण कवच निर्माण होऊन संकटातून रक्षण होईल. याचा एक दृष्टांत म्हणजे श्री दत्त संप्रदायातील एक सत्पुरुष म्हणजे श्री टेंबेस्वामी उर्फ वासुदेवानंद स्वामी सरस्वती यांच्या जीवनातील एक प्रसंग. त्यांच्यावर एका मांत्रिकाने अघोरी शक्तीचा प्रयोग केला. ती शक्ती जेव्हा स्वामींजवळ आली तेव्हा ती शक्ती त्या मूर्ख मांत्रिकावरच उलटली व त्याला त्रास होऊ लागला. पुढे तो मांत्रिक स्वामींना शरण गेला. स्वामींनीही त्याला क्षमा केली आणि दुःख दुःखमुक्त केले. मांत्रिकाने याबाबत विचारले असता स्वामींनी सांगितले की माझा श्रीविष्णुसहस्त्रनाम नित्यनेम आहे, त्यामुळे कोणतीही वाईट शक्ती त्याचे काहीही वाईट करू शकत नाही. म्हणूनच तुम्ही कोणत्याही संप्रदायाचे असाल, कोणत्याही देवतेचे उपासक असाल, तरी शेवटी अंतिम परमेश्वरी तत्व एकच आहे. दररोज श्रीविष्णुसहस्त्रनाम म्हणत चला. प्रापंचिक समस्याही कमी होण्यास मदत होईल. संकटात ठाम उभे राहण्यास सामर्थ्य प्राप्त होईल. ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. Shree Swami Samarth. आजच्या व्हिडिओमधून आपण श्रीविष्णुसहस्त्रनाम स्तोत्र का म्हणावे, त्याचे काय फायदे आहेत ते बघितले आहे. नक्कीच आजपासून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र.